हाय, नमस्कार. नवीन विषय घेऊन आलेलो आहे तुमच्या सोबत बोलायला. मिसेस आता स्वयंपाक करते.
भाकरी करते, भाकरी.
भाकरी हो, बोलायला लागली आता घडा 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 घडा. भाकरी करते, भाकरी बरोबर.
सुकट आणि भाकरी, सुकी मच्छी, सुकी मच्छी.
अरे वा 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 वा, मस्त, व्हेरी गुड, व्हेरी नाईस.
खायला या, खायला या.
वा, आज बोलली बघा, किती छान, किती गोड गोड वाटतंय.
हा, आता धाडस व्हायला लागलंय थोडं थोडं.
वा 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 वा, छान छान, प्रगती आहे मनोज, प्रगती आहे, प्रगती. नाही, हिचं नाव प्रगती नाही, अंजली आहे. चला आपण आता हॉलमध्ये जाऊ. हे बघा, आमच्या मुलीचा अभ्यास चालू आहे, अभ्यास. आणि इकडे टीव्ही चालू आहे आणि इकडे आई पाहते टीव्ही मस्तपैकी आणि हिचा अभ्यास. काय म्हणतोय अभ्यास टीव्ही बघून?
टीव्ही बघून नाही करत आहे काय.
अरे टीव्ही तर चालू आहे.
वाचन असलं की मग बेडरूम मध्ये करते अभ्यास.
अरे वा, वाचन असलं की मग तसंच बेडरूम मध्ये करायचं ना. आता आपण
नाही ना, लिहायचंय.
लिहायचं आहे, मग लिहायचं पण बेडरूम मध्ये लिहायचं ना.
नाही, हॉल.
हा, हॉलमध्ये लिहायचं का बेडरूम मध्ये? का भीती वाटती?
हो.
तोंड बघू. अरे हा, चेहऱ्यावर दिसती भीती. तर हे मुलांनी ऍक्च्युली बरेच ब्लॉग बनवले, तर मुलगी इथंच बसलेली असायची, म्हणजे असते नेहमी. तर ती लिखाण वगैरे करते, पाठांतर किंवा मनन वगैरे आहे ना, ती निवांत असे बेडरूम मध्ये जाऊन करत असते. तिला भीती वगैरे वाटते, त्यामुळे ती हॉलमध्ये बसत असते. तर कसं आहे, अभ्यास वगैरे मुलांनी नेहमी एकांतात मोकळ्या जागेत केला पाहिजे, जशी जागा असेल तशी. ह्याच मताचा मी पण आहे. आणि माझी मिसेस जास्त लाड करते मुलीचा असं मला वाटतंय, पण तसं काय नाही.
नाही काय, शिस्त लावायच्या वेळेस शिस्तच लावते. मला अजिबात फालतू राहिलेलं तर अजिबात आवडत नाही. मोठ्या मुलीला पण मी तसंच ट्रेन केले, आता हिला पण तसंच ट्रेन करते.
कसं आहे, अभ्यास ती करते, पण आता <clears throat> separate असा रूम मध्ये जाऊन, पण ती कसं आहे, घाबरत असल्यामुळे ती नेहमी ब्लॉग ज्यावेळेस बनवतो ना तेव्हा ती बसलेली असते इथे. पण ती ज्यावेळेस मनन हे करायचं असेल ना त्यावेळेस बेडरूम मध्येच करत असते. आईला कसं टीव्ही बघायला वेळ जात नसतो, त्यामुळे ती आपली टीव्ही बघत असते नेहमी. त्यामुळे टीव्ही चालू असतो, तिला तरी मनोरंजनाला काय साधन आहे, तर टीव्ही बघणं तिथं चालू असतं.
तर मी पण ह्याच मताचा आहे की मुलांनी सेपरेट अभ्यास केला पाहिजे. तर ती मनन वगैरे वाचन वगैरे असेल काय असेल तर ती सेपरेट आपलं बेडरूम आहे तिच्यासाठी, तिथे अभ्यास करत असते. तर हाच एक वेगळा विषय होता की मुलांनी सेपरेट अभ्यास केला पाहिजे.
बरोबर आहे.
हा, आता बोलते मला किती छान वाटतंय, मस्त वाटतंय, आता बोलायला लागली बाबा.
आता तिची 25 तारखेपासून एक्झाम पण चालू होणार आहे, फर्स्ट एक्झाम. त्यामुळे आता तिचं रायटिंग झालं की मग ती वाचन करणार आहे.
वाचन वगैरे अभ्यास वगैरे सगळं छानपैकी चालू आहे, तर ते आहे. आमच्या घरात पूर्ण मोकळीक असते सगळ्या मुलांना वगैरे, तसं डबा वगैरे काय नसतो, फक्त मार्गदर्शन मार्गदर्शन हे निश्चित असतं.
हा. आमच्या घरात एकदम फ्री वातावरण आहे. हा.
मी तसं सगळ्यांनाच मार्गदर्शन करतो. <laughs>
हा. यांचं मार्गदर्शन
तर चला आता मंडळी, हा बोला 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 बोला, बोलायला लागली बाबा, बोला बोला.
यांचं मार्गदर्शन तर खूप छान असतं. बरोबर वेळेला जिथे काय बोलायचं ते बरोबर सांगतात, हे कर ते कर, मुलींना किंवा मला. आता आईंना पण एवढं काय म्हणजे बोलायचं जमत नाही, त्यांचं वय झालं त्याच्यामुळे सर्व काही हेच बघत असतात. त्यामुळे मला तर बिलकुल टेन्शन नसतं.
म्हणजे मी आता मोठा झालो आहे की नाही?
<laughs> सर्व काही हेच बघतात, मला तर बिलकुल टेन्शन नाही.
जनरली कसं आहे, घरामध्ये नवरा बायको सर्व गोष्टी बघत असतात आणि
पण मुलींच्या बाबतीत मी खूप कडक आहे. मुलींनी कसं पण राहिलं तर मला अजिबात नाही आवडत. मुलींनी व्यवस्थित म्हणजे व्यवस्थितच राहिलं पाहिजे. माझी तर ही अपेक्षा सर्व मुलींनी, सगळ्यांच्या कुटुंबातील मुलींनी व्यवस्थितच राहिलं पाहिजे.
नाही राहतात सगळ्यांच्या मुले राहतात व्यवस्थित, त्याचा काही विषय नाही. कसं आहे, मार्गदर्शन मुलांना निश्चित मिळालं पाहिजे, ह्या मताचा मी आहे. आणि जसं मोकळं वातावरण सुद्धा मुलांना घरात हवं आहे की त्यांनी थोडं काय म्हणू, सगळं मित्रासारखं बोललं पाहिजे, हे पाहिजे ते पाहिजे, असं पाहिजे, अशी गोष्ट झाली तशी गोष्ट झाली, मुलांनी घरात निश्चित सांगितलं पाहिजे. असं वातावरण हवं की त्यांना पण आपल्याशी बोलताना कुठेही निश्चित भीती वाटली नाही पाहिजे. मोकळेपणाने सर्व गोष्टी आपल्याला सांगितल्याच पाहिजे, ज्या काय होतील बाहेर असो घरात असो, त्यांना जे काय वाटतं त्यांनी मत हे निश्चित व्यक्त केलं पाहिजे.
शेअर केला पाहिजे.
माझ्या मुली म्हणजे आमच्या मुली ह्या निश्चितच सर्व काही व्यक्त करत असतात की कॉलेज मुले मोठ्या मुली झालं म्हणजे तिन्ही सुद्धा सर्व गोष्टी आतापर्यंत आम्हाला शेअर केल्या आणि लग्न झाल्यावर सुद्धा बऱ्याच वेळा ती काही अडचणी आल्या तर शेअर करत असते.
शेअर केलं.
आणि आता छोटी पण तसंच आहे, काही अडचणी आल्या तर निश्चितच आम्हाला शेअर करत असते.
हा,
तर आपल्या घरातलं वातावरण हे मुलांसाठी निश्चितच मोकळं पाहिजे की जेणेकरून त्या सर्व गोष्टी आपल्याला सांगितल्या पाहिजे, एक मित्रासारखं आपल्याशी त्यांनी सर्व गोष्टी शेअर केल्या पाहिजे.
शेअर केलं.
आणि माझं तर मत हे आहे की नेहमी मुलांशी फ्री माइंडेड राहिलं पाहिजे, तर मुलं व्यक्त होतात, नाहीतर मुलं व्यक्त होऊ शकत नाही. माझी तर ही अपेक्षा आहे, म्हणजे आमच्या दोघांची, आमच्या घरातले सगळ्यांचीच असं आहे, तरच मुलं व्यक्त होऊ शकतात, नाहीतर व्यक्त होऊ शकत नाही.
आपण जेवढं मोकळीक देऊ आणि फ्रीली जर सगळ्या गोष्टी मनमोकळ्याने पणाने बोलू त्यांच्याशी, त्यावेळेस ते आपल्याशी व्यक्त होणार हे निश्चित आहे.
म्हणजे कसं, धाक पण हवा आणि प्रेम पण हवं, दोन्ही पण गोष्टी हव्या, तर मुलं सेटल होतात, हे लक्षात घ्या.
आपण कसं समन्वय दोन्ही गोष्टीचा साधला पाहिजे. गोड पण बोललं पाहिजे, जिथं चुकीचं आहे तिथं त्यांना निश्चितच चुकीचं आहे ते सांगितलंच पाहिजे. आणि ही गोष्ट चुकीची ती त्यांच्याकडनं नाही झाली पाहिजे, त्याची आपण पुरेपूर काळजी घेतली पाहिजे.
काळजी घेतली
प्रत्येक वेळेस त्या गोष्टीकडे आपलं लक्ष पाहिजे, बाहेरचे असो किंवा घरातले असो.
पाहिजे घरातल्या.
निश्चितच प्रत्येकाने त्या गोष्टीत म्हणजे आई वडिलांनी लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला आताचा ब्लॉग कसा वाटला
<laughs>
ते निश्चितच कमेंटद्वारे आम्हाला कळवा.
कळवा.
आणि आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
Thank you.